जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RK creation 77 एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा आपण हलगी व मराठी रॅप जो काय असेल कधी मनाची नवरोबा कधी मनाची हब्बी trending सॉंगवरती बनवून तरी आजच्या व्हिडिओ सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तसे मित्रांनो आज जे काही मटेरियल ऑफ आले आहे त्या मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर तुम्ही ते मटेरियल सर्व डाउनलोड करून घ्या. त्या मटेरियलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल, ते व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून घ्या. तसेच मित्रांनो तुम्हाला जर कॅपकटचा प्रीमियम व्हर्जन पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
पैसा जेवला
तर मित्रांनो तुम्ही तुमचं कॅपकट ओपन केला. ओपन करायच्या नंतर मित्रांनो सिम्पल या प्लस ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हिडिओ मिळेल ते व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्या. सिम्पल ते व्हिडिओ ॲड करून घ्या. ॲड झाल्याच्यानंतर या सिम्पल या व्हिडिओवरती क्लिक करा मित्रांनो आणि आता इथून ऑडिओ म्यूट करा. त्यानंतर तुम्ही यानंतर 0 पॉईंटच्या पुढे तुम्हाला डॉट मिळेल तिथे त्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ अशा प्रकारे कट करा. त्यानंतर मित्रांनो परत एकदा 2च्या व 4च्या मध्ये तुम्हाला डॉट मिळेल, तिथे आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो परत एकदा 4 सेकंदावरती या आणि इथे सुद्धा स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो परत एकदा पुढे डॉट मिळेल, त्या डॉटवरती येऊन स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओचे सर्व पार्ट पाडून द्यायचे. त्यानंतर मित्रांनो परत थोडं समोर या, 8 आणि 10च्या मधली याच्यानंतर या डॉटवरती क्लिक करून तुम्ही स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून पार्ट पाडून घ्या. त्यानंतर 10 व 12च्या मध्ये सुद्धा एक डॉट मिळेल मित्रांनो, तिथे आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आपली जे काही व्हिडिओचे 14 व 16च्या मध्ये जे डॉट असतील ते तुम्ही सर्व कट करून घ्या. ते सिम्पली स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही आजच्या वेळेस आपले सर्व जे काही पार्ट पडतील ते पाडून घ्या. त्यानंतर मित्रांनो 20 सेकंदावरती एक पार्ट पाडा आणि थोडं समोर या. समोर आल्याच्यानंतर इथं तुम्ही 24 सेकंदावरती या आणि सिम्पली स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून इथे पार्ट पाडा. त्यानंतर पुढे 24च्या पुढे तुम्हाला डॉट मिळेल, तिथं स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून पार्ट पाडून घ्या. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही शेवटचे दोन पार्ट पाडून घ्या. त्यानंतर सिम्पली हा एडिटिंग नावाचा पेज तुम्ही इथून डिलीट करून घ्या कॅपकटचा. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला प्लसवरती क्लिक करा खाली मित्रांनो, ॲड ऑडिओवरती, सॉरी मित्रांनो, तुम्ही पहिल्या पार्टवरती आल्यानंतर त्यावरती क्लिक करा. रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करून फोटोमध्ये या आणि तुम्ही हा पहिला फोटो ॲड करून घ्या. याला आपला जितका आपला काही रेशो असेल तितका त्याला फुल करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट पार्टवरती क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर परत एकदा रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करा, फोटोमध्ये या मित्रांनो. त्यानंतर 2 नंबरचा फोटो घ्यायचा आणि यालासुद्धा अशा प्रकारे तुम्ही रेशोमध्ये ॲड करून घ्या आपल्या. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या फोटोवरती या आणि रिप्लेस ऑप्शनवरती या मित्रांनो. रिप्लेसवरती आल्याच्यानंतर फोटोमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपला तिसरा फोटो ॲड करून घ्यायचा. यालासुद्धा व्यवस्थित अशा प्रकारे तुम्ही हा ॲड करून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो. त्यानंतर तुम्ही सिम्पली रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करा, फोटोमध्ये या मित्रांनो. फोटोमध्ये आल्याच्यानंतर हा एक तुम्ही फोटो ॲड करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे काही जे फोटो असतील ते तुम्ही ॲड करून घ्या. मी थोडे व्हिडिओ स्किप करून घेतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटो घ्या, याला सुद्धा व्यवस्थित अशा प्रकारे ॲड करून घ्या. त्यानंतर हा फोटो या मित्रांनो, त्याच्यानंतर रिप्लेस ऑप्शनवरती या, फोटोमध्ये या. फोटोमध्ये आल्याच्यानंतर परत हा एक फोटो घ्यायचा, याला सुद्धा आपल्या रेशो इतकं ओढून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या, नंतर रिप्लेस ऑप्शनवरती या मित्रांनो, फोटोमध्ये या. फोटोमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो इथे सुद्धा हा फोटो ॲड करून घ्यायचा तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे तुम्ही हा फोटो ॲडजस्ट करून घ्या. ॲडजस्ट झाल्याच्यानंतर परत एकदा नेक्स्ट पार्टवरती या. पार्टवरती आल्याच्यानंतर रिप्लेस ऑप्शनवरती या, फोटोमध्ये या आणि हा एक फोटो तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व फोटो ॲड करून घ्या. मी थोडा व्हिडिओ स्किप करून घेतो.
तर मित्रांनो तुमचे सर्व फोटो झाल्याच्या नंतर तुम्ही सिम्पली आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला या. तर मित्रांनो तुमचा फोटो झाल्याच्यानंतर थोडंसं स्टार्टिंगला या, त्यानंतर खाली ॲड ऑर्डर क्लिक करा, एक्स्ट्रेसवरती या मित्रांनो आणि हा व्हिडिओ ॲड करून तुम्ही याचा ऑडिओ काढून घ्या. नंतर बॅक या मित्रांनो, मी माझा जे इफेक्ट ॲड केला तो प्रोजेक्ट ओपन करतो. त्यानंतर नीट चालू करून घेतो मित्रांनो. सिम्पली तुम्ही इफेक्टवरती या आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर हा पहिला इफेक्टवरती या, trending मध्ये या. तर अशा प्रकारे trending मध्ये असाल मित्रांनो तुम्हाला एक हा एक इफेक्ट हा तुम्ही एक्स्ट्रा हा तुम्ही पहिला फोटोवर ॲड करा, नंतर दुसऱ्या फोटोला सोडा आणि तिसऱ्या फोटोवरती या मित्रांनो. त्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये या. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो ग्लोईंग लाईनमध्ये या आणि ग्लोईंग लाईनमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लाईटिंग हा जे इफेक्ट मिळेल हा आपल्या पहिल्या फोटोपर्यंत अशा प्रकारे ॲड करा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो, बॉडी इफेक्टमध्ये या आणि बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो trending मध्येच राहा. trending मध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वेब 1 हा पहिला एक इफेक्ट मिळेल, हा तुम्ही पहिल्या फोटोला ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती मित्रांनो बॉडी इफेक्टवरती आल्याच्यानंतर तुम्ही trending मध्ये थोडं खाली स्क्रॉल करा आणि हा एक तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या. यालासुद्धा आपल्या पहिला फोटो इथं ॲड करायचा. हा फोटो सोडायचा, इकडचा फोटो डिलीट झाला मित्रांनो, सॉरी. त्यानंतर तुमच्या फोटोमध्ये आल्याच्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये या. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पल तुम्ही ग्लोईंग लाईनमध्ये हा पहिला स्विंग वेब 1 हा पहिला इफेक्ट याला ॲड करूया. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो. नेक्स्ट फोटोवरती आल्यानंतर परत एकदा तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये या मित्रांनो आणि ग्लोईंग लाईनमध्ये तुम्हाला हा 3 हा एक इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्ही ग्लोईंग लाईनमध्ये तुम्हाला ही इकडून वरतून 2 नंबरचा हा इफेक्ट तुम्ही या फोटोला ॲड करा. त्यानंतर मित्रांनो या फोटोवरती आल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ इफेक्टमध्ये या मित्रांनो, सॉरी मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला हा एक इफेक्ट मिळेल, हा तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर थोडं समोर आहे मित्रांनो. समोर आल्याच्या नंतर पहिला फोटोवरती या, यांचा बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला ग्लोईंग लाईनमध्ये हा ट्रिसिलॉजी 3 हा एक इफेक्ट मिळेल, हा तुम्ही ॲड करून घ्या. परत नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो आणि बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर सॉरी मित्रांनो मी आता व्हिडिओ इफेक्टमध्ये या आणि trending मध्ये आल्याच्यानंतर हा तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती मित्रांनो.
आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये आहे ते बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला फ्लिप हा एक तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या. या फोटोला इफेक्ट ॲड करताना थोडं समोर आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये या. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो परत आपल्याला तोच इफेक्ट इथे ॲड करायचा, तुम्ही कॉपी करून सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या फोटोवरती या. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही ग्लोईंग लाईनमध्ये या. ग्लोईंग लाईनमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट तुम्ही हा अगोदर आपण जो इफेक्ट ॲड केला तो इफेक्ट इथे ॲड करून घ्या. त्यानंतर थोडं समोर आहे मित्रांनो, या फोटोला कुठलाही इफेक्ट ॲड करायचा नाही. त्यानंतर 20 सेकंदावरती या. इथे आल्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये या. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर सिम्पल तुम्हाला इथे तुम्हाला हा trending मध्ये 2 नंबरचा इफेक्ट मिळेल, हा तुम्ही ॲड करून घ्या पहिल्या फोटोला जो मोठा आपण आहे त्या. त्यानंतर थोडं समोर या मित्रांनो, या फोटोवरती या मित्रांनो. फोटोवरती आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये या मित्रांनो, trending मध्ये या, थोडं वरती या मित्रांनो आणि ब्युटिफुल का काय तिथे बटरफ्लाय ते तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोवरती या आणि बॉडी इफेक्टवरती, सॉरी मित्रांनो, व्हिडिओ इफेक्टमध्येच तुम्हाला हा एक इफेक्ट ग्लोईंग डोक नावाचा हा इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो आणि व्हिडिओ इफेक्टमध्येच तुम्ही trending मध्ये तुम्हाला हे एक लाईटिंग बेस्टोच हा एक इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्या अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो तुमची हा इफेक्ट ॲड झालेली आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला या. त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करा मित्रांनो, तुमच्या ॲनिमेशनमध्ये या. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर कॉम्बोमध्ये या आणि पहिल्या फोटोला पेंडुलम 1 हा ॲनिमेशन तुम्ही ॲड करा. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या फोटोवरती या आणि तुम्हाला याला पेंडुलम 2 हा ॲनिमेशन ॲड करा. परत थोडं समोर या मित्रांनो. समोर आल्याच्यानंतर तिसऱ्या फोटोवरती या, याला पेंडुलम 1 हा ॲनिमेशन ॲड करा. दुसऱ्या फोटोला पेंडुलम 2. हो मित्रांनो, तुम्ही तिसऱ्या फोटोवरती या. तिसऱ्या फोटोवरती आल्याच्यानंतर या फोटोला पेंडुलम 1 हा ॲनिमेशन ॲड करा आणि नेक्स्ट फोटोला सुद्धा पेंडुलम 2. त्यानंतर मित्रांनो या फोटोला सुद्धा तुम्ही पेंडुलम 1 व पेंडुलम 2 हा ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घेता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला यालासुद्धा एक पेंडुलम 1 ॲड करायचा आणि इथं आल्याच्यानंतर मित्रांनो कॉम्बोमध्ये तुम्हाला वेव अँड शेक नावाचा हा एक ॲनिमेशन मिळेल, हा तुम्ही ॲड करून घेता. तर मित्रांनो सिम्पल तुम्ही नेक्स्ट फोटोवरती या. तर मित्रांनो इथून हा ॲनिमेशन तुम्ही हा ॲनिमेशन तुम्ही मित्रांनो आपल्याला जिथपर्यंत मोठा फोटो आहे तिथपर्यंत हा ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्या. आणि या फोटोला कुठला ॲनिमेशन ॲड करताना मित्रांनो इथे तुम्ही 20 सेकंदापर्यंत हा ॲनिमेशन ॲड करा. वेव अँड स्लाईड हा ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो या मोठ्या फोटोला कुठलाही इफेक्ट ॲड करू नका. त्यानंतर कॉम्बोमध्येच तुम्ही ॲनिमेशनमध्ये या आणि याला पेंडुलम 1 व पेंडुलम 2 हा ॲनिमेशन तुम्ही या सर्व फोटोला हाच ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर राईटवरती क्लिक करा मित्रांनो. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ बनवून तयार होईल. त्यानंतर सिम्पल तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्टिंग ऑप्शनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ एक्सपोर्टिंग ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.